मोटारसायकलवरून निघालेल्या तरुणास रस्त्यात अडवून त्याला धमकी देत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत त्याच्याकडील मोबाईल आणि रोख रक्कम काढून घेत लुटल्याची घटना भरदिवसा घडलेली आहे. सदर लुटमारीची घटना ही मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जावेद गुलाब जमादार, वय वर्ष पस्तीस, राहणार चिकोडी, जिल्हा बेळगाव यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी जावेद जमादार हा आपल्या कुटुंबियांसह कर्नाटक राज्यातील चिकोडी येथे राहतात. मंगळवार दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास मोटारसायकलवरून ते सांगलीमध्ये कामानिमित्त आले होते. काम आटोपून दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास मार्केट यार्ड ते वडर कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून ते निघाले होते. यावेळी अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण त्यांच्याजवळ आले. त्यांनी जमादार यांना रस्त्यात अडवून त्यांना धमकी दाखवत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यावेळी जमादार यांच्याकडे असणारा मोबाईल आणि रोख रक्कम असं एकूण एकोणीस हजारांचा मुद्देमाल जबरदस्तीने काढून घेत पलायन केले. घडलेले या घटनेनंतर जमादार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.